Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
दहिवली सार्वजनिक शौचालयाची टाकी व मच्छर फवारणीची समस्या मार्गी. सामाजिक कार्यकर्ते दिनेश कडू व माजी नगरसेवक संकेत भासे यांच्या पाठपुराव्याला यश. गेली एक वर्षापासून दहिवलीतील गुरवाळी येथील सार्वजनिक शौचालयाची टाकी साफ न झाल्यामुळे टाकी फुल भरून दुर्गंधी पसरली होती. या समस्येमुळे ग्रामस्थांना मोठ्या गैरसोयींना सामोरे जावे लागत होते. स्थानिक रहिवाशांनी ही समस्या सामाजिक कार्यकर्ते दिनेश कडू यांच्याकडे मांडली. त्यावर तत्काळ कार्यवाही करत माजी नगरसेवक संकेत भासे आणि सामाजिक कार्यकर्ते दिनेश कडू यांनी कर्जत नगर परिषद आरोग्य विभागाकडे पाठपुरावा केला. या पाठपुराव्यामुळे आरोग्य विभागाने तातडीने शौचालयाची सफाई करून टाकी रिकामी केली, तसेच परिसरात मच्छर फवारणी करून स्थानिकांना दिलासा दिला. या कामासाठी स्थानिक ग्रामस्थांनी कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण, माजी नगरसेवक संकेत भासे, आरोग्य विभाग अधिकारी रुपेश भोईर, सामाजिक कार्यकर्ते दिनेश कडू, मुकादम निकेश फाळे आणि आरोग्य विभागातील सर्व कामगार यांचे मनपूर्वक आभार मानले.